सेनगाव पंचायत समितीमधील चार कर्मचाऱ्यांवर आज सेनगाव पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेनगाव पंचायत समितीचे गट विकास अधिकारी माधव कोकाटे यांच्या तक्रारीवरून शासकीय निधीचा अपहार करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी आरोपी नितीन अंबादासराव बंडाळे, दत्तात्रेय हरिश्चंद्र शिंदे, अनिल विश्वनाथराव गव्हाळकर, नितीन मदनलाल शर्मा या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. सदर प्रकरणातील आरोपींनी एक एप्रिल दोन हजार अठरा ते एकतीस मार्च दोन हजार तेवीसमध्ये पंचायत समितीमध्ये कार्यरत असताना शासकीय निधीचा अपहार करून शासनाची फसवणूक केली. सदर प्रकरणातील आरोपींनी संगनमत करून पंचायत समिती स्तरावरील जिल्हा निधी तसेच अधिकरण योजना व इतर काही योजनेमधील एकूण त्रेचाळीस लाख सत्याहत्तर हजार पाचशे एकोणसाठ रुपयाचा शासकीय निधीचा अपहार करून शासनाची फसवणूक केली म्हणून आज दिनांक पाच मार्च रोजी दुपारी चार वाजून एकोणतीस मिनिटाच्या सुमारास सेनगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.